शास्त्र आणि संत हे स्पष्ट सांगतात की संत काय वागतात ते फॉलो करायचं नाहीये, संत काय सांगतात ते फॉलो करायचं. अगदी हे स्पेसिफिक लक्षात घेतलं पाहिजे. आपण बरोबर ह्याच्या उलटं करतो. संत जसं वागतात तसं आपण फॉलो करायला जातो, संत काय सांगतात ते आपण विसरून गेलेलो असतो. संत त्यांच्या त्यांच्या प्रारब्धाप्रमाणे वागतायत. त्यांचा देह आहे ना, पांचभौतिक देह ते घेऊन आलेले आहेत, ते प्रारब्ध ते त्यांचं त्यांचं भोगतायत, त्यांच्या त्यांच्या जीवनाचा संदर्भ. म्हणजे आपल्यासारखा शॅटर होऊन जाईल, विदीर्ण होईल सगळं आपलं आयुष्य, इतकं भोगूनही ते एकदम फर्म होते त्यांच्या त्यांच्या निष्ठेवर. म्हणूनच संतांनी आणि उपनिषदांनी, वेदांनी, शास्त्रांनी स्पष्ट सांगून ठेवलंय, ते काय वागतात ते बघू नको, ते काय सांगतात ते तू फॉलो कर.
याचा अर्थ संतांच्या पण वागण्यात आणि सांगण्यामध्ये फरक असू शकतो.
नाही, ते आपल्या लेव्हलला चाललंय. त्यांच्या वागण्यात आणि सांगण्यात फरक नसतो. याचं कारण असं, कारण त्यांच्या ॲनॉलॉजीज ज्या आहेत किंवा त्यांचे ॲनालिसिस जे आहे ना, ते आपण समजून घेण्या इतके नाही आहोत.
ओके, आपली पात्रता कमी आहे.
हां, तर ते जशी पात्रता वाढेल तसं ते समजत जातं. म्हणजे मला शंकर महाराज आवडतात, शंकर महाराज सिगरेट ओढायचे, मग मी भक्त आहे ना त्यांचा, मग मी सिगरेट ओढली तरी चालेल. भगवान श्रीकृष्णांनी एवढी लग्न केली होती, मी 2 केली तर काय हरकत आहे, असं होईल ना. तसंच करतात लोक. ह्याला अर्थ नाही, त्यांनी काय सांगितलं ते लक्षात घेतलं पाहिजे.